शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली की शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय आज कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आणि याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित केला देखील आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये बहुतांश भागात पावसाचे प्रमाण कमी, त्याचबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले. मात्र महायुती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या निर्णयाची घोषणा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच केली होती. त्याचबरोबर त्याची अधिकृत घोषणा नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पातही करण्यात आली होती. त्यानुसार आज शासन निर्णय जाहीर करण्यात आला. त्यामुळे लवकरच शासनाच्या ज्या काही गोष्टी होत्या त्यामुळे लवकरच या सगळ्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये रक्कम जमा होईल. राज्य सरकारच्या या निर्णयाची कृषी विभागाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात तातडीने अंमलबजावणी केली आहे. राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान दहा हजार रुपये तर दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यास या शासनाच्या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये इतका तर सोयाबीन उत्पादकांसाठी सव्वीसशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये इतका निधी यासाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली. सदर अनुदान ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेली शेतकऱ्यांच्या अनुदानास हे पात्र ठरणार असून डीबीटीद्वारे शेतकऱ्यांना संलग्न बँक खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील मागील वर्षी आर्थिकदृष्ट्या नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून महायुती सरकारने आपला शब्द पाळला आहे असंही आपल्याला इथे म्हणावं लागणार आहे. बट फक्त ज्या शेतकऱ्यांनी ते क्लेम केला होता, ज्या शेतकऱ्यांनी अपडेट केले होतं त्यांनाच याच्यातनं फायदा होणार आहे. चार हजार शंभर कोटीच्या प्लस एवढं हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता याच्यासाठी जी आर तर आला, जी आर आल्यानंतर पुढची प्रोसेस लवकरच चालू होईल आणि विधानसभेच्या आधी हे सगळे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.